संगमनेर तालुक्यातील घारगाव येथे गिनी सबलोक यांच्या कॉर्नरस्टोन ऑटोचा भव्य ग्राहक मेळावा नुकताच पार पडलाय. या मेळाव्यासाठी कॉर्नरस्टोन ऑटोचे अहमदनगर जिल्ह्याचे जनरल मॅनेजर उमेश गुळवेलकर, संगमनेरचे branch manager Balasaheb Thete, team leader Deepak Bhagwat, sales executive Kiran Pardeshi यांची या ग्राहक मेळाव्याला प्रमुख उपस्थिती होती. तर बोरबन गावचे सरपंच संदेश गाडेकर हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तसेच घारगाव बोरबन सोसायटीचे माजी चेअरमन बाळासाहेब गाडेकर, रमेश सोनवणे, नंदू कान्हेरे, चैतन्य कहाणे, मंगेश कान्हेरे, शिवाजी धुमाळ, अशोक पाडेकर, राहुल कान्होरे, गणेश गडगे, विनोद गुंजाळ, सुरेश आहेर, मयूर गडगे आदींसह असंख्य गाडी चालक, मालक तसेच शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळासाहेब थेटे यांनी महिंद्राच्या सर्वच गाड्यांची माहिती उपस्थितांना दिली. तर महिंद्राच्या गाड्यांचा मेंटेनन्स कमी असून गाड्यांची सर्व्हिस देखील चांगली आहे. तसेच या गाड्यांची वाहन क्षमता ही देखील चांगली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. ग्राहकांच्या आग्रहाखातर आम्ही लवकरच घारगाव या ठिकाणी महिंद्राचे शोरूम सुरू करणार असल्याचं उमेश गुळवेलकर यांनी सांगितलंय.
मी महिंद्रा अँड महिंद्रा या कंपनीची महिंद्रा जीतो ही गाडी वापरत आहे. या गाडीमध्ये अत्यंत उत्कृ उत्कृष्ट अशा प्रकारचं त्या गाडीचं मायलेज आहे. त्या गाडीचे वाहन क्षमता पण अत्यंत उत्तम आहे. झिरो मेंटेनन्स आणि जास्त नफा या गाडीमध्ये आहे. या अगोदर माझ्याकडे टाटा झीप ही गाडी होती, परंतु त्या गाडीला कोणत्याही ॲव्हरेज नव्हतं किंवा कोणतंही जड वाहन जड वाहतूक ते करू शकत नव्हतं. हे महिंद्रा जितू यासाठी अत्यंत उत्तम आहे आणि त्यासाठी त्यांचा असलेला कॉन्टॅक्ट, त्या कंपनीचा असलेला कॉन्टॅक्ट, त्यांची असलेली सर्व्हिस ही अत्यंत उत्तम आहे.
ऑटोमोबाईल संगम अहमदनगर ब्रँच संगमनेरतर्फे आज इथं हा जो ग्राहक मेळावा आपण आयोजित केला होता, त्या मेळाव्याला फार छान उत्स्फूर्त प्रतिसाद या पंचक्रोशीतील सर्व लोकांनी, प्रगतशील शेतकऱ्यांनी तसेच वाहन वापरणाऱ्या चालक मालक लोकांनी दिला, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार. महिंद्राची सर्व्हिस योग्य वेळेत आणि योग्य मोबदल्यात मिळावी यासाठी आपली संगमनेरची जी ब्रँच आहे त्या ब्रँचचा प्रतिनिधी म्हणून मी बाळासाहेब थेटे तुम्हाला सर्वांना म्हणजे विनंती करेल की सेवा किंवा सर्व्हिस, नवीन गाडी किंवा गाडीची सर्व्हिस यासाठी कधीही तुम्ही महिंद्रा शोरूमला आमच्या संगमनेरला समनापूरला जी ब्रँच आहे तिथे भेट द्यावी आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची एक संधी द्यावी ही एक विनंती.
आज आम्ही आज महिंद्राचे आम्ही आज डीलर आहोत. आज घारगावमध्ये आज हा प्रोग्राम जो आपण घेतलेला आहे, बेसिकली याच्यामध्ये आम्हाला हे सांगायचं आहे की महिंद्राचे आज जे प्रोडक्ट आहेत आणि आज जर बघितलं तर जवळजवळ आज दहा ते पंधरा प्रोडक्ट आहेत. आणि महिंद्राच्या जे गाड्याबद्दल जर बोलायचं तर एक सहाशे किलोपासून ते असं तेराशे किलोपर्यंत गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये जितो, सुप्रो, त्याच्यानंतर पिकअप, बी एम टी हे सगळ्या गाड्या अवेलेबल आहेत. तसेच पर्सनलच्या पण गाड्या आपल्याकडे जर बोलोरोपासून जर बघितलं, बोलोरो, स्कॉर्पिओ, त्याच्यानंतर टी यू व्ही, हे सगळ्या गाड्या आज अवेलेबल आहेत. आणि आणि फ्युचरमध्ये आम्ही इथं आज इथं वर्कशॉप चालू करत आहोत की जेणेकरून इथल्या आमच्या सगळ्या कस्टमरला ही सर्व्हिस मिळावी.
आज घारगाव येथे महिंद्रा कंपनीतर्फे जो मेळावा आयोजित केला होता, जे लोक या कंपनीची वाहनं वापरतात त्यांच्यासाठी अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन या कंपनीतर्फे करण्यात आलं. त्यांची नवीन येणारी वाहनं आणि त्याबद्दल ज्या शंका कुशंका असतील त्यांचं मार्गदर्शन त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या ठिकाणी ते लवकरच एक सर्व्हिस स्टेशन सुरू करतायत, ही खूपच महत्त्वाची बाब आहे, ज्यामुळे येथील पठार भागातील सर्व जनतेला दूरवर ज- जावे लागणार नाही आणि त्यामुळे त्यांच्या सगळ्या शंका किंवा येणाऱ्या अडचणी घारगाव येथेच त्यांना सोडवता येतील.
प्रतिनिधी नवनाथ गाडेकर, MY NEWS, Sangamner.